चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. मंडळी, लवकरच दत्त जयंती येणार आहे व दत्त जयंतीनिमित्त अनेक भाविक न चुकता सात दिवसीय गुरुचरित्राचं पारायण करत असतात. पण आजच्या या धावपळीच्या युगामध्ये प्रत्येकालाच वेळ भेटतो असं नाही. प्रत्येकाला वाटतं की मी गुरुचरित्राचं पारायण करावं, पण मंडळी वेळेच्या अभावी आपल्याला ते करणं शक्य होत नाही. पण तुम्हाला जर गुरुचरित्राचं पारायण करायचं असेल तर अगदी तुम्ही तीन दिवसीय गुरुचरित्राचं पारायण करू शकता. अगदी दोन डिसेंबर, तीन डिसेंबर आणि चार डिसेंबर, पाच डिसेंबरला तुम्ही जे उद्यापन आहे ते करू शकता. मग आपले जे अध्याय आहे ते किती किती वाचायला लागणार आहे, तर पहिल्या दिवशी तुम्हाला चोवीस अध्याय वाचायला लागणार आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी तुम्हाला सदोतीस अध्याय वाचावं लागणार आहे आणि तिसऱ्या दिवशी तुम्हाला जे सदोतीस ते त्रेपन्न आहे ते अध्याय वाचावं लागणार आहे. याने तुमचं तीन दिवसीय गुरुचरित्राचं पारायण पूर्ण होणार आहे. अनेक भक्त अगदी एक दिवसीय गुरुचरित्राचं पारायण करत असतात. अशी मान्यता आहे की आयुष्यात आपण एकदा तरी गुरुचरित्राचं पारायण करावं. आपल्या अनेक इच्छा पूर्ण होतात. जीवनात काही संकट असेल, मार्ग मिळत नसेल तर दत्त महाराज तुम्हाला जे मार्ग आहे ते दाखवत असतात. मग तीन दिवसीय गुरुचरित्राचं पारायण करताना काही नियम आहेत का, पूजा मांडणी कशी, याची संपूर्ण माहिती खाली जो त्रिकोण दिसतो त्याला टच करा आणि संपूर्ण माहिती मिळवा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.